नाथ बाबा गोरख आया, चलो मच्छिंद्रनाथ बाबा गोरख आया, चलो मच्छिंद्रनाथ बाबा गोरख आया,
चलो मच्छिंद्रनाथ बाबा गोरख आया, बाबा गोरख आया, चलो मच्छिंद्रनाथ बाबा गोरख आया, चलो मच्छिंद्रनाथ बाबा गोरख आया, चलो मच्छिंद्रनाथ बाबा गोरख आया. चलो मच्छिंद्रनाथ बाबा गोरख आया, चलो मच्छिंद्रनाथ बाबा गोरख आया, चलो मच्छिंद्रनाथ बाबा गोरख आया, चलो मच्छिंद्रनाथ बाबा गोरख आया.
हे गोरख आया बाबा गोरख आया, कानिपाया.
चलो मच्छिंद्रनाथ बाबा गोरख आया, चलो मच्छिंद्रनाथ बाबा कानिपाया.
Hello hello. हे आनंद निरंजन मारून निघाल बावन बिरा घेतले जिंकून. आले आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन, आले आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन.
मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन.
निरंजन मारून निघाल बावन वीर घेतले नाथ सांभाळ वीर कंगन, आले आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन.
आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन, हे आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन.
हॅलो हॅलो, हो काय केलं? हॅलो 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 हे नाथांच्या भक्ती पुढे आधी माया नमली, उल भूतावळ ओल्या झाडाला जाळली.
उद उदावळ झाडाला जाळली, उद उदावळ झाडाला जाळली.
नाथांच्या भक्ती पुढे आधी माया नमली, उल भूतावळ ओल्या झाडाला जाळली.
उद उदावळ झाडाला जाळले, ओर बुटावर ओल्या झाडाला जाळले.
आग्या वेताळ दिला या नाथाला पाण्यात फेकून, आग्या वेताळ दिला या नाथाला पाण्यात फेकून.
आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगना, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगना.
ए अहंकार लेक करतीला म्हणतात महाकाली, मच्छिंद्रनाथावरती उलटी विद्या मारली.
मच्छिंद्रनाथावर उलटी विद्या मारली, मच्छिंद्रनाथावर उलटी विद्या मारली.
नाथाने वतन कर शस्त्र मारले फेकून, नाथाने वतन कर शस्त्र मारले फेकून. आले आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन, आले आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन.
आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगना, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगना, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगना.
हे मच्छिंद्रनाथावरती उलटी विद्या मारली, पण तिथं कालिका माता मच्छिंद्रनाथाला हारली.
कालिका माता
मच्छिंद्रनाथाला हारली, तिथं कालिका माता मच्छिंद्रनाथाला हारली. तुझं वीर कंगन जाईन मी ग झोडीत घेऊन, तुझं वीर कंगन जाईन मी ग झोडीत घेऊन. आले आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन, आले आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगन.
आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगना, आले मच्छिंद्रनाथ सांभाळ वीर कंगना.
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा गुरु ने झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया,
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया.
आदेश. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या कुंदेंदु तुषारहारधवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावरदंडमंडितकरा, या श्वेत पद्मासना, या देवेषु या भूतेषु सर्वकार्येषु संस्थिते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुर्कृपा. मंत्र सत्यं, पूजा सत्यं, सत्यं देवे निरंतरं, श्री गुरुवाक्यं सदा सत्यं एकं परपदं. या देहाच्या अंतरी नांदतो विश्वरूपी आत्माराम, याच्या देहाची गुरुकिल्ली ती विश्वज्योतीसाठी गंगे. हर हर जटा शंकर हरे, नमो पार्वती पती. बोलिए शंभुदत्ती गुरु गोरक्षनाथ जी महाराज की जय.
आदेश.
माया स्वरूपी दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज
जय. आदेश.
84 सिद्धनाथ नवनाथ आदेश.
अलख निरंजन आदेश.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.
दत्त दत्त.
शैली सिंगी शिर जटा झोली भगवा वेश, कानन कुंडल भस्म लसे, शिव गोरख को आदेश.
आदेश.
काल भागे नाथ भागे, ज्ञान की टोपी गोरख जागे. ओमकारे तेरा आधार, तिन्ही लोकी तुझे जय जयकार. काल भागे नाथ भागे, ज्ञान की टोपी गोरख जागे. शिव शंभू सती गुरु गोरखनाथ रक्षा करे. या देवली गावातील पाटोळे परिवाराचा कुलदैवताचा जागर गोंधळ ठेवलाय रे. इथे येण्याचा दृष्टिकोन आणि कारण, माझ्या नावाची गाडी हाकलताना रे, कुलाला बसवतो ना, म्हणून येणं केलं रे. या गावाची गावदेवी जरीमरी तिसाची आई वेताल देवता वाघोबा बालोबा येलदोबा राघोबा महारता वाट्या उचीचे देवा चंगी भंगी या कार्यक्रमाला चहू बाजूनी आलेत रे. कार्य आनंदाने पार पडलाय रे. तुमच्या विनंतीला मी पण आलो रे. दे माझ्या नावाचा गजर रे, मला तुझ्या दारात भिक्षा दे रे.
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया. झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा ने मंगाया.
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया.
पहिली भिक्षा लकड़ी लाना, पहाड़ पहाड़ों पे नहीं जाना.
पहाड़ पहाड़ पे नहीं जाना, पहाड़ पहाड़ पे नहीं जाना.
पहली भिक्षा लकड़ी लाना, पहाड़ पर्वत पे नहीं जाना.
पहाड़ पर्वत पे नहीं जाना, पहाड़ पर्वत पे नहीं जाना.
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया.
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया.
ओ दूसरी भिक्षा अत्तर लाना, नालो नाले में नहीं जाना.
गाव गल्ली में नहीं जाना, गाव गल्ली में नहीं जाना.
दूसरी भिक्षा जल लाना, नदी नालों में नहीं जाना.
नदी नालों में नहीं जाना, नदी नालों में नहीं जाना.
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया.
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया.
दूसरी भिक्षा फूल लाना, बाग बगीचे में नहीं जाना.
बाग बगीचे नहीं जाना, बाग बगीचे नहीं जाना.
तीसरी भिक्षा फूल लाना, बाग बगीचे में नहीं जाना.
बाग बगीचे में नहीं जाना, बाग बगीचे में नहीं जाना.
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया.
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया.
अरे नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली, नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली.
नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली, नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली.
ए नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली, नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली.
नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली, नवनाथ की झोली रे बाबा बंगाली बंगाली.
अरे इस झोली में क्या क्या लाया बंगाली बंगाली, इस झोली में क्या क्या लाया बंगाली बंगाली.
झोली में क्या क्या लाया बंगाली बंगाली, झोली में क्या क्या लाया बंगाली बंगाली.